हम गया नहीं हम जिंदा है ह्या स्वामी समर्थांच्या वाक्याची पुन्हा एकदा प्रचिती. थरारक, अंगावर काटा, अंगावर खरोखर इतका मोठा काटा येईल अशी पनवेल येथे घडलेली घटना. साक्षात्कार स्वामींनी दिलेला, स्वामींची आलेली प्रचिती, स्वामींची अशी अशक्य गोष्ट, साक्षात प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी सेवेकऱ्यांची पाहण्यासाठी. तर बघा हा कोणता अनुभव आहे, मी व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवत आहे. तर ही पनवेल येथील कांचनताईंची घटना आहे. त्या खूप मोठ्या सेवेकरी आहेत, पदोपदी त्या सेवा करतात, भरपूर त्यांचे पारायण झालेले आहे. तर तुम्हाला सांगते, त्यांनी त्यांना खूप मोठ्या स्वामींनी प्रचिती दिल्या, साक्षात साक्षात्कार दिलाय, अनुभव दिलाय. तर तो कोणता बघा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. या स्वामी समर्थांच्या भक्तांच्या बावन्नाव्या अध्याया पोथीमधून अक्षरशः इतकी विभूती निघत होती की न सांगता येणारे, तुम्हाला त्या व्हिडिओ मार्फत दिसतच आहे बघा. अशी इतकी विभूती निघाल्या, अचानकच पोथीतून विभूती येणे म्हणजे अशक्यच आहे. म्हणजे किती त्या स्वामी सेवेकरीकडे ताकद असेल बघा, त्यांनी कशा स्वरूपात सेवा केली असेल. हे पदोपदी मी तुम्हाला व्हिडिओ सांगत असते की तुम्ही सेवा करा, स्वामी आहेत, स्वामी असतात, स्वामी त्यांच्या कोणत्या ना कोणत्या कृत्यातून दाखवतात. तर बघा बघा ती विभूती बघा कशा स्वरूपात निघाल्या. ह्या बावन्नाव्या अध्यायामधून निघालेली विभूती प्रचंड अशी विभूती आहे आणि प्रचंड लोकांनी पाहायला पाहायला सुद्धा गर्दी केलेली आहे. पनवेल येथे घडलेली घटना आहे बघा. दुर्धर येथून सुद्धा भक्त ते पाहायला आले साक्षात. किती अध्याय बघा ते, किती कसली विभूती आहे बघण्यासारखे आहे. म्हणजे स्वामींना ज्या जे जी लोक जे म्हणतात, काही लोक असतात बघा विनाशवाची विपरीत बुद्धी, नास्तिक लोक ज्यांना विश्वास नाही, जे आपल्याला प्रश्न दाखवतात तुमचे कुठे स्वामी, त्या तर लोकांनी निश्चितच पहा हा व्हिडिओ आणि बघा स्वामींचा कसा साक्षात्कार घडलाय. त्यांच्या बावन्नाव्या पारायणात एक सॉरी एकावन्नावं पारायण चालू आहे आणि त्या पारायणातून त्या बावन्नाव्या अध्यायातील पोथीमधून निघालेली विभूती, प्रचंड विभूती, म्हणजे काय म्हणावे सांगताच येत नाही. तुम्ही सर्व पाहू शकताय, आपले स्वामी माऊली आहेत. म्हणजे पुन्हा एकदा सांगते, हम गया नाही हम जिंदा है. आला ना अंगावर काटा, अहो आलंच पाहिजे, आपण पण स्वामी सेवेकरी आहोत निश्चितच. हे पाहता क्षणी हे दृश्य बघण्यासारखे डोळ्यासमोरून जातच नाहीये. म्हणजे इतकं पहा, इतकी प्रचिती जर स्वामी माऊलींनी त्या व्यक्तीला दिली असेल तर आपल्याला का नाही हो देणार. सेवा करत राहा, सेवा करा. आता येणारा हा डिसेंबर महिना आपल्यासाठी खूप सेवेचा आहे. तुम्ही गुरुचरित्र वाचायला चालू करा, तुम्हालाही कांचनताई सारखी नक्कीच प्रचिती मिळणार नक्कीच लाभ मिळणार तुम्हाला. तुमच्या सेवेमार्फत स्वामी माऊली नक्कीच तुम्हाला त्याची परतफेड करतात. स्वामी कुणाचंही व्याज ठेवत नाहीत, सेवेचे दान दुप्पट परत करतात. जसं कांचनताईंना दिलं तसंच तुम्हाला पण मिळेल. आपला व्हिडिओ पहा, जर तुम्हाला आवडला असेल तर यात कुठे तुम्हाला या तथ्य जाणवत असेल, तुम्ही मनापासून स्वामी सेवेकरी असाल, स्वामी सेवा करत असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला एक लाईक, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आज अशी कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटनवर क्लिक करा, जेणेकरून येणारा पहिला व्हिडिओ सुरुवातीला तुम्हाला मिळून जाईल, जेणेकरून पहिला हितगुज तुमच्यापर्यंत पोहोचल. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि साक्षात हा व्हिडिओ पहा.
काल भजन वगैरे पण झालं ना तिथे.
हा.
काल झालं त्या दिवशी त्या दिवशी दादरची माणसं आली मठामध्ये भजन करायला काढल्यावर मग ती लोक भजन करून गेले. आता बायका आहेत त्या म्हणतात की आम्हाला पारायण करायचंय, म्हटलं सांगते तुम्हाला केव्हा ते.
हे असं ह्याच्यामध्येच तुम्ही ठेवलेलं होतं का?
हा हा ती पोथी वाचते ना मी ती
झाकूनच ठेवलेलं होतं का हे पोथी? ती झाकूनच ठेवलेली होती.
झाकून ठेवली होती, ती भरत गेली,
त्याचे ती उघडली तर तुम्ही हे सगळं
हा.
भरत भरत गेले.
एवढं होतं का?
हो, पोथीच्या वर आलेलं पूर्ण.
पूर्ण पोथीच्या वर?
म्हणजे माझे इथं उभं तर गुडघ्याच्या वर इथपर्यंत असं आलेलं. बाहेर जसे आहे ना लोक व्हिडिओ काढले, आता ज्वाला कसा बाहेर असं निघतो माहिती आहे तुम्हाला, तसं निघत होतं ते.
तसं निघत होतं?
हा.
हा आणि मग काही याच्यात असं गाणगापूरचं पण आहे काही याच्यात दाखवतो तुला मी. हे बघ, हे बघ, हे बघा
गाणगापूरचं पण आहे. भस्म पण आहे ना तो काय?
बापरे.
बापरे.
मॅम
ऑरेंज कलरचा बघा,
हा.
थोडंसं द्या ना ते पण ऑरेंजवालं पण.
तो गाणगापूरचा आहे तो.
हा.
बापरे, पूर्ण पान मी पान
पा हो ना. हे तर केवढं आहे, हे बघा.
हा.
बापरे.
एक मिनिट फोटो काढते.
हं. आमचे साधक पण बोलले की आम्हाला दाखवायला आम्ही पण येतो म्हणून.
काल पण आयुक्त वगैरे सगळे येऊन गेले,
हो.
मॅम ते
दर्शना भोईर वगैरे त्या पण सगळे लोक
हा.
थोडंसं घेऊ का?
हो म्हणतात की आमच्यासाठी होते. म्हणलं स्वामींना सांगा, मी काय सांगू शकत नाही.
थोडंसं द्या ना मला ते करा.
काय बाई खरंच.
चला, तुमच्यामुळे मला पण लाभ भेटला.
आम्ही काम करतो, मी हातात घेते,
एकमेकांमुळे.
हा, ते सांडायला नको खाली.
तुम्ही घ्या थोडं थोडं.
आम्हाला तर खूप आवश्यकता आहे स्वामी.
घेते.
तुमच्यापर्यंत आले, सगळं होऊ द्या.